नमस्कार मंडळी, तर चला आज घरी एकटाच आहे मी आणि बायको आणि मुलगा त्यांच्या माहेरी गेलेले आहेत दिवाळीनिमित्त. आता भाऊबीज आहे, आज तर दिवाळी होती, आज दिवाळी संपली आणि मी आज एकटाच घरी होतो, त्याच्यामुळं थोडा विषय झाला. आणि जेवायला काय बनवायचं म्हणून तर चालू आहे खिचडी बनवणं. पण खिचडी कशी बनवायची आता हे माहीत नाही काय, कारण की एवढे दिवस बायको स्वयंपाक बनवत होती. चला आपण प्रयत्न करू बनवण्याची, वाकडं तिकडं काहीतरी बनवून बघू. आता ती म्हणली पहिले तांदूळ घ्या, नंतर त्याचे डाळ टाका, नंतर त्याच्यात पाणी टाका, त्याला धुवून काढा काय, नंतर आता थोडीशी त्याच्या शेंगदाणे टाकले चव यायला, बघू धुवून काढून. अशा प्रकारे त्याला थोडंसं धुवून घेतो आता, है ना, आणि त्याला थोडीशी चव येईल काय. आता कुकर शिट्टे द्यायला लागलाय बघा, असं मस्त तिखट गरम करून घेतलंय त्याच्यासोबत खायला आपल्याला. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता की अशा प्रकारे आपली खिचडी मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि जेवणासोबत बघा असा मस्त तोंडी लावायला चिवडा आणलेला आहे आणि शेव पण आहे आणि लोणचं घेतलं काय. तर बघू आजचा पहिला दिवस आपला आहे की नाही, कशी झाली खिचडी आपली.